शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रात पावसाने थैमान घातलेलं असून शेतीचं आणि पिकांचं मोठ्या प्रमाणावरती पावसामुळे नुकसान झालेलं आहे. आता या अतिवृष्टी व पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे, या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाने तातडीने पावले उचललेली आहेत. परंतु आता शेतकऱ्यांकडे जर फार्मर ID नसेल तर त्यांनी एक काम करायचं आहे. जर ते काम केलं तरच त्यांना या पीक नुकसान भरपाईचे पैसे मिळू शकतात. मित्रो, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे किंवा ॲग्रीस्टॅक प्रक्रिया पूर्ण केली आहे अशा शेतकऱ्यांना eKYC करायची गरज नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक क्रमांक नाही त्यांनी CSC सेंटरमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे आणि ही प्रक्रिया जर त्या शेतकऱ्यांनी पूर्ण केली तरच त्यांना या नुकसान भरपाईचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती थेट मिळू शकतात. आता शासनाने जो आदेश काढलेला आहे त्यात 2 हेक्टरपर्यंत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. तसेच DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात ही मदत येणार आहे. मदत वाटप झाल्यानंतर लाभार्थी व मदतीचा तपशील संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात वळता करू नये असं सुद्धा या शासन आदेशात म्हटलेलं आहे. आता अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांचं अनुदान जे आहे ते अपलोड करण्याची प्रक्रिया सध्या पोर्टलमध्ये सुरू असून ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID किंवा ॲग्रीस्टॅक ID नसेल अशा शेतकऱ्यांनी CSC सेंटरमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तर आणि तरच त्यांच्या खात्यावरती या नुकसान भरपाईचे पैसे हे येऊ शकतात किंवा मिळू शकतात. मित्रो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेतकरी असलेल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल ते शेतकरी CSC सेंटरवर जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करतील आणि त्यांना जी नुकसान भरपाईची मदत आहे ती त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होईल. तसंच आपण या Shasan Nirnay GR चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.